सांगली जिल्ह्यामध्ये अवघ्या राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी आपला बालेकिल्ला राखताना उरण ईश्वरपूर नगर परिषदेमध्ये एक हाती सत्ता मिळवत विरोधकांना धोबी पछाड दिला आहे. जयंत पाटील यांना गेल्या काही दिवसापासून कडवे आव्हान देण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र या निवडणुकीत जयंत पाटील यांनी नगराध्यक्ष पदासह 23 जागा जिंकत विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम झाला आहे. भाजप, शिंदेसेना, अजित पवार गट तसेच काँग्रेसच्या विकास आघाडीच्या पदरात केवळ 8 जागा मिळाल्या. दुसरीकडे आष्टा नगर परिषदेमध्येही शरद राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने सत्ता मिळवली. पलूस नगर परिषदेत काँग्रेसने विजय मिळवला. जतमध्ये भाजप आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी आटपाडी नगरपंचायतीवर एक हाती सत्ता आणली. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अमरसिंह बापू देशमुख व माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या साथीत आटपाडी नगरपंचायतीवर UT Jadhav यांनी विजय मिळवला. तासगाव नगर परिषदेत संजय काकांच्या आघाडीचा विजय झाला. सांगली जिल्ह्यातील तासगाव नगर परिषदेत माजी खासदार संजय काका पाटील यांच्या स्वाभिमानी विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार विजयी बाबासाहेब पाटील विजयी झाले. या निवडणुकीत भाजप, राष्ट्रवादी अजितदादा गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष या तिन्ही पक्षांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांचा पराभव झाला आहे. या नगरपालिकेमध्ये एकूण 24 जागांसाठी आज मतमोजणी झाली. यामध्ये माजी खासदार संजय काका पाटील यांचे स्वाभिमानी विकास आघाडीचे 13 तर आमदार रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे विजय झाले.